पंखात बळ आल्यावर प्रत्येक पाखराने आकाशात जरूर उंच उडावं, पण आजपर्यंत ज्या घरट्याने आपल्याला मायेची ऊब दिलेली आहे त्या घरट्याला कधीच विसरायचं नसतं. हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं पूजा स्मार्ट लाईफ चॅनलवरती. तर आज आहे हाॅलची साफसफाई आणि म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करते. तर हे जे सोफा आहे तर तो समोर ओढून घेतला आणि त्याच्यानंतर त्याच्या पाठीमागची जी साईड आहे तर ती व्यवस्थित झाडू मारून पुसून घेते, म्हणजे त्याच्यातला पूर्ण कचरा वगैरे निघून जाईल. आणि फिनाईल टाकून पुसते. जरा पावसाळ्याचे दिवस आहे तर कुबट असा वास येतो, त्याच्यामुळे फिनाईल टाकून थोडं जास्तच फिनाईल टाकून पुसते, म्हणजे वास येणार नाही आणि कॉक्रोच वगैरे जे होतात, जाळ्या वगैरे लागतं तर ते सुद्धा लागणार नाही. त्याच्यानंतर सोफा जो आहे तर तो त्याच्या जाग्यावरती ठेवून द्यायचा आणि पूर्ण बेडशीट वगैरे क्लीन करून घ्यायची. मी याच्यावरती जी बेडशीट मी टाकली तर ती कालच टाकली, पण म्हटलं आज सोफ्याच्या पाठीमागे आठवड्यातनं एकदा साफ करते तर ते साफ करून घेते, म्हणून ते व्यवस्थित असं साफ करून घेते. रोज रोज साफसफाईची एकदमच कामं काढली तर आपल्यालासुद्धा त्रास होतो आणि एकदमच जास्त म्हणजे लोड येतो. त्याच्यामुळे मी काय करते, रोज एक एक रूम अशी साफ करून घेते. डीप क्लीनसुद्धा होते आणि एकदम विस्कटल्यासारखीही वाटत नाही. जेव्हा पाहुणे वगैरे येणार असेल तर तेव्हासुद्धा असं वेळेवरती साफसफाई करायची गरज पडत नाही. तर ही जी बेडशीट आहे तर ही पूर्ण काढली तर वेळ लागतो व्यवस्थित लावायला, म्हणून मग मी काय केलं, पूर्ण बेडशीट जी आहे तर ती झटकून घेतली आणि जी पलीकडच्या साईडला असते तर अर्धी बेडशीट खाली टाकून घेतली. त्याच्यानंतर सोफ्याच्या वरचे जे दोन गाद्या असतात त्यावरती करून त्याच्यामध्ये आतमध्ये हात टाकून ते बेडशीट अशी खेचून घेतली, ती व्यवस्थित घट्ट बसते. म्हणजे मुलं बसली, नाचली वगैरे, उड्या वगैरे मारतात ना मुलं, तर त्याच्या याने ती अशी निष्ठतही नाही, व्यवस्थित घट्ट बसते. तर अशी पूर्ण ओढून घेतली आणि जी अलीकडची जी आहे तर तीसुद्धा अशी आतल्या साईडला हाताने ढकलून द्यायची, म्हणजे तीही घट्ट बसते एकदम, म्हणजे इकडे तिकडे हलत नाही. नाहीतर आपण जर अशीच टाकली, कवर वगैरे असतं सोफ्याचं तर ते जरी टाकलं तरीसुद्धा ते विस्कटतं बार बार, म्हणजे ते व्यवस्थित करायला लागतं नेहमी नेहमी. त्याच्यामुळे मी काय करते, बेडशीटच टाकते. आणि हे जे दोन कुशन आहे तर त्यांनासुद्धा मी हे बेडशीटचं कवर लावलेलं तर ते त्याच्यावरती ठेवते. बघा पाठीमागे किती एवढा सारा कचरा निघाला आहे. दर 8 दिवसाला साफ करून एवढा कचरा निघतो. तर हे बघा कुठेही त्याच्यावरती वळ्या वगैरे नाही आहे, एकदम क्लीन अशी लागलेली आहे. त्याच्यानंतर जो फिश टँक आहे तर तो त्याच्यातलं पाणी जे आहे तर ते पाणी मी आज एकाच दिवशी त्यातलं पाणीही काढत नाही आणि वरती साफही करत नाही. आज वरती साफ केलं तर उद्या असं पाणी वगैरे काढते, म्हणजे जास्त खराब होत नाही. आणि एक टीप म्हणजे अशी की जेव्हा आपण कुठलीही साफसफाई करतो ना तर तेव्हा काय करायचं, एकदम सुक्या कपड्याने त्याच्यावरची जी धूळ असते तर ती अशी पुसून घ्यायची आणि त्याच्यानंतरच कॉलिनचा जो स्प्रे असतो तर तो करून नंतर पुसायचं. म्हणजे ते जेव्हा आपण स्प्रे मारतो स्टार्टिंगला तर त्याच्यावरती जी धूळ असते ना तर तिच्यामुळे व्यवस्थित असं पुसल्याही जात नाही आणि ती इकडे तिकडे पसरत असते. म्हणून मग पहिली जी धूळ आहे तर ती पुसून घ्यायची आणि त्याच्यानंतर कॉलिनचा स्प्रे मारून मग पुसून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित क्लीन होतं. असं. आणि एकदम काच जर असेल तर ते खूप छान अशी चकाकते. पुसत असताना सगळं पुसायचं आजूबाजूला, खालती वरती, म्हणजे जिथे हे असेल ना त्याच्या आजूबाजूचं तर ते सुद्धा असं व्यवस्थित पुसून घ्यायचं. त्याच्यानंतर त्याच्या खाली जे कबर्ड आहे तर ते सुद्धा मी असं एकदा हात मारून घेते, म्हणजे धूळ वगैरे असेल तर तीही निघून जाते आणि त्याच्यासाठी वेगळा असा टाईम काढायला लागत नाही, एकदाच होऊन जातं. जास्त तर हे काम 10 ते 15 मिनटाचं आहे. त्याच्यानंतर हे जे ठेवले मी त्याच्यावरती डेकोरेशनचं सामान, तर हे जे आहे तर हे रुद्राने बनवलं आहे. एका बॉटलला त्यांनी वॉलपेपर लावला आहे आणि त्याच्यावरती त्यांनी झाडूच्या काठांना कलर करून त्याच्यावरती पॉमपॉमची जी लेस असते तर ती लेसचे पॉमपॉम काढून त्याला फेविकॉलने चिटकवलं आहे, तर ते छान दिसतं. मग मी तिथेच ठेवलं. त्याच्यानंतर हे जे आहे तर हे आर्टिफिशियल ट्रीज आहे, तर ह्यासुद्धा मी कधी धुते आणि कधी अशा झटकून वगैरे ठेवते. तर आज जास्त खराब झालेल्या नव्हत्या तर म्हटलं असू देत, अशाच झटकून ठेवते, म्हणजे तरी छान दिसत होत्या त्या, एकदमच खराब नव्हत्या झालेल्या. 2-3 दिवसांनी, 3-4 दिवसांनी मी ते धुते, बघते म्हणजे त्याच्यावरती कशी धूळ आहे ते तर, आणि तेव्हा मी ते साफ करते. त्याच्यानंतर हे जे जास्त तर मी काही डेकोरेशन वगैरे वेगळं असं काही करत नाही. मला ट्रीज आवडतात घरामध्ये, म्हणून मनी प्लांट असतो बऱ्यापैकी माझ्या घरामध्ये पाण्यामध्ये जो आहे तर तो मनी प्लांट लावलेला आहे. आणि सकाळी आता वाजले 7:30, 7:30 ते 8:30पर्यंत जे आहे तर ते फिशला जेवण टाकण्याचा टाईम, म्हणून मग त्यांनाही थोडंसं जेवण टाकलं. तर त्यासुद्धा म्हणजे त्यांचा टायमिंगच आहे सकाळी 7:30 ते 8 वाजेपर्यंत आणि संध्याकाळी 6:30 ते 7:30 वाजेपर्यंत, एवढ्या टायमामध्येच मी त्यांना जेवण वगैरे टाकते. त्याच्यानंतर ते जे आहे ज्या वस्तू होत्या त्या सगळ्या व्यवस्थित अशा ठेवून घेतल्या. नंतर बघितलं तर जे मनी प्लांटचे जे होते तर त्याचंसुद्धा पाणी काढायला आलेलं. म्हणजे 2 दिवस झाले मी काढलं नाही. कधी 8 दिवसातनं काढते तर कधी 2-3 दिवसातनं अशी काढते. तर म्हटलं असू देत, आता आज झालीची साफसफाई तर पाणीसुद्धा काढून घेते. आणि मग हे जे बॉटल आहे तर ही स्प्रेची बॉटल आहे, त्याच्यामध्ये सेंट होता, तर ती काचाची असल्यामुळे मी परत यूज केली. आणि काही प्लॅस्टिकचे पण मी यूज करते, पण ही खूप छान होती काचाची, म्हणून मग तिच्यावरचं जे स्प्रेचं हे असतं झाकण तर ते मी काढून घेतलं आणि त्याच्यामध्ये पाणी भरून मनी प्लांट पाण्यामध्ये लावला. तर पाण्यामध्ये जो मनी प्लांट असतो तर त्याची पानं वगैरे व्यवस्थित अशी धुवून घ्यायची आणि त्याच्या मुळ्या ज्या आहेत तर त्यासुद्धा अशा हाताने व्यवस्थित चोळून धुवायच्या, पण एकदमच अशा हे नाही करायचे, त्याला ओढायचं नाही, हलक्या हलक्या हाताने असं धुवून घ्यायचं. पण काय माहीत काय आहे ते, तर माझ्याकडून मनी प्लांट जो आहे ना तर तो पाण्यामध्ये व्यवस्थित असा ग्रो होत नाही. तो मातीमध्ये माझ्याकडून चांगला ग्रो होतो, पाण्यामध्ये ग्रो होत नाही असं नाही, पण खूप म्हणजे वेळ लागतो त्याला ग्रो व्हायला. त्याच्यामुळे मला मातीमधलंच आवडतो. पण आता हे घरामध्ये जे छोट्या छोट्या बॉटल आहेत तर त्याच्यामध्ये छान वाटतं ठेवलेलं, म्हणून एक एक दोन दोन जी कटिंग आहे तर ती मी त्याची ठेवली. तर जे मनी प्लांट असतात ते घरामध्ये असतात तरीसुद्धा त्याच्यावरती धूळ बसलेली असते, म्हणून त्यांनासुद्धा असं व्यवस्थित धुवून घ्यायचं. आणि ही बॉटल आहे तर ती सार्थकची दूध प्यायची बॉटल आहे, तर <laughs> तिच्यामध्ये सुद्धा मी मनी प्लांट लावला आहे. जी कटिंग होती तर ती मी पहिले मातीमध्ये ग्रो केली आणि त्याच्यानंतरच लावली. तर ही जी बॉटल दिसते तर हिच्यामध्ये बघा एवढी मोठी वेल, तर ह्या वेलीला 1 ते 1.5 वर्ष झालं आहे, तेव्हा कुठे याला अशा छोटे छोटे ज्या मुळ्या आहेत तर ते यायला लागलं आहे. आणि आमचं जे पाणी आहे तर ते बोरिंगचं पाणी येतं आमच्याकडे, त्याच्यामुळे बॉटल बघा किती घाण झाली. आणि हिचं जे बॉटलचं जे तोंड आहे समोरचं तर ते खूपच छोटं आहे, त्याच्यामध्ये जे बॉटल साफ करतो आपण तो ब्रशसुद्धा जात नाही, तर ते एकदमच खराब झालं आहे. मी पहिलं फिल्टरचं पाणी टाकायची, पण आता काय करते की जे बोरिंगचं वगैरे पाणी असतं तर ते चांगलं असतं टाकायला, ते टाकते. किंवा मग तुम्ही काय करू शकता, जे फिल्टरचं वेस्ट पाणी असतं ना ते सुद्धा झाडांना खूप चांगलं असतं, तर तेही तुम्ही म्हणजे टाकू शकता. पण आजचं फिल्टर सकाळीच भरलेलं पाणी नव्हतं, म्हणजे वेस्टेज पाणी नव्हतं, फिल्टरचं जे वेस्ट पाणी असतं तर ते नव्हतं, त्याच्यामुळे मग मी काय केलं की ते जे होतं टॅप वॉटर जे नळाला येतं तेच मी भरलं. आणि हे बघा ही वेल एवढी मोठी झाली आणि हिला लावून 1 ते 1.5 वर्ष झालं आहे, तेव्हा कुठे ही अशी हे झाली, म्हणजे एकदम अशी तोंडावरती शेंड्यावरती अशी थोडीशी फुटली. त्याच्यानंतर हे जे आहे तर हे कॅन्डल होल्डर आहे माझ्याकडे, तर हे सुद्धा असं म्हणजे हात घालून वगैरे व्यवस्थित धुता येतं, तर होतं व्यवस्थित साफ. पण जे तोंड वगैरे असं छोटं आहे त्याच्यामधून ब्रश किंवा हात जात नाही, ते खूपच म्हणजे खराब होतं.
तर हे बघा, हे जे झाडं आहे म्हणजे ही जी कटिंग आहे तर ही सुद्धा याच्यातली फक्त 3च कटिंग छान वाढत आहेत, पण बाकीचे जे आहेत ते जेवढ्याचे तेवढेच आहेत. पण असू देत, ते छान दिसतात म्हणून मग मी ते हे ठेवलं आहे. तर ताईनी एका ताईनी जे आहे, मी त्यांचं नाव घेत नाही, त्यांना आवडलं नाही आवडलं तर कमेंट केलेली, ताई डेली व्हिडिओ टाकत जा. तर ताई डेली व्हिडिओ टाकायला मलाही खूप आवडतात, पण काय आहे ना की जमतच नाही, काय करणार. काल तर हा व्हिडिओ कालच येणार होता, पण काय झालं, जे स्टिचिंगसाठी कपडे येतात तर ते एक जण आलं, ते कपडे माप वगैरे घेतलं मी आणि स्टिचिंग ते म्हणजे माप वगैरे घेतलं त्यांचं, आणि त्याच्यानंतर जे आहे तर त्या जात नाही तर लगेच दुसऱ्या आल्या, त्याच्यानंतर परत त्या बसल्या आणि एक जण आलं की 10-15 मिनटं जातातच. आणि म्हणजे असं आजूबाजूचं किंवा आसपासचं असेल कधीतरी येणारं तर अजून म्हणजे 15-20 मिनटं ते अर्धा पाऊण तास असाच जातो. त्याच्यामुळे काल व्हॉइस ओव्हर राहून गेला, म्हणून मग आज सकाळीच करायला घेतला आणि आता व्हिडिओ डेली येतील म्हणजे मी प्रयत्न तर नक्कीच करेल. तर तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.